नमस्कार मित्रांनो, मी तुमची सुवर्णाताई शितकल. लाडकी लाडके. संघर्ष म्हणजे काय आणि आला की चाहूबाजून येतो आणि पार कसा पा करायचा आणि परिस्थिती कशी बी असू दे, रडायचं नाही हं, लढायचं. आणि दुसरी गोष्ट, ज्या वेळेस वाईट परिस्थिती ती त्यावेळेस जी नाती आपल्याला साथ देतात ना, तीच नाती आयुष्यभर चालतात. आणि ज्यावेळेस वाईट परिस्थिती ती आणि नाती साथ सोडून जातात ना, ती बंडल नाती असतात, फसवणुकीची नाती असतात, ती आयुष्यात नसलेलीच बरी. आणि असं आयुष्यामध्ये ना देव आहे ना बरोबर वेळेनुसार माणसाला उभं करतो, ही गोष्ट खरी आहे हा. आणि देव सदा आपल्या पाठीशी असतो, पण आपल्याला समजत नाही का, तर मानवी रूपामध्ये देव येऊन मदत करून जातो, कधी तपासच लागत नाही. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, असाच सपोर्ट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद फॅमिली, असाच सपोर्ट राहू दे. खूप छान वाटतं आपली यूट्यूबर म्हणून ओळख झाल्यावरती. धन्यवाद. खूप कष्टाचं जीवन आहे, कष्ट करत राहायचं, कर नाही तर डर कशाला पाहिजे, कष्ट का तारे त्याला कोण मारे.